नमस्कार. बदलापूर-अक्कलकोट अयाचित वृत्ती पदयात्रेचे प्रेरणास्थान कोणते आणि ही सुरू कुठून झाली?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ही जी बदलापूर अक्कलकोट पदयात्रा आहे अयाचित वृत्तीची, याचं प्रेरणास्थान म्हणाल तर प्रेरणास्थान स्वतः श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे आणि ग्रंथ गुरुचरित्र. कारण का ज्यातनं ही संकल्पना मिळाली ते ग्रंथ गुरुचरित्र आणि ज्यांच्याकडे जायचं आहे त्यांनीच प्रेरणा दिली आहे, म्हणून श्री अक्कलकोट स्वामी समर्थ. आता ह्या दोन्हींचा मिलाप जिथे झाला तिथे आपले सद्गुरू श्री ब्रह्मावधूत Swami Sumantashramji Maharaj, उपाख्य स्वामी सखा आठले सर, हे ज्या वेळेला 1986 साली त्यांच्या वैयक्तिक उपासनेत होते त्यावेळेला त्यांना असं जाणवलं की आपण अक्कलकोटची पदयात्रा केली पाहिजे किंवा पायी अक्कलकोटला चालत जाणे वाटले पाहिजे, असं त्यांना संकेत झाला किंवा त्यांना वाटलं. म्हणून त्यांनी 1986 साली पहिल्यांदा ठरवलं की गुरुचरित्राची पारायणं त्यांची त्यावेळेला 108 वेळेला करून झालेली होती. 108 वेळेला गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर त्यांना त्या गुरुचरित्रामधल्या ग्रंथांचा, प्रत्येक गोष्टींचा, प्रत्येक तत्वांचा बराचसा अर्थ आणि बोध मिळालेला होता. मग त्यांनी ठरवलं की त्याचं अनुकरण कसं करता येईल, तर पहिला मार्ग आहे पदयात्रा, पायी चालणे. एक तर सगळ्यात सोपा, बिन पैशाचा, बिना खर्चाचा आणि तुम्हाला त्यातनं कोणती बाधा इजा किंवा तुमच्यामुळे कोणती बाधा इजा न होणारा असा तो सोपा सरळ धोपट मार्ग होता, म्हणून त्यांनी तो निवडला. आणि त्यांनी 1986 साली पहिली पदयात्रा अयाचित वृत्तीची केली, जी बदलापूरमधल्या एक बदलापूर एक छोटंसं गाव आहे, त्याच्यामध्ये मांजर्लीचं एक छोटंसं गाव होतं मांजर्ली. या मांजर्लीमुळे मध्ये त्यावेळेला स्वतः आठले सर त्यांच्या कुटुंबासमवेत राहत होते एका चाळीमध्ये भाड्याने. तर त्या चाळीमधनं त्यांनी सुरुवात केली आणि तिथून पहिल्या दिवशी पहाटे 3 वाजता त्यांना स्नान संध्या आटपून त्यांनी सुरुवात केली आणि 5 दिवस पूर्ण होईतोवर अक्कलकोट त्यांनी गाठलं. अशी त्यांची ही पदयात्रा पहिली 1986 सालची. त्याच्यामुळे ते नेहमीच म्हणतात की संयोजक श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे अक्कलकोट स्वामी समर्थ आहेत, तर आयोजक म्हणून माझं नाव द्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, पत्रिकेमध्ये. त्याच्यामुळे आपल्या अयाचित वृत्ती पदयात्रेचे संयोजक हे नेहमीच अक्कलकोटचे स्वामी समर्थ आहेत, राजाधिराज आहेत आणि आपले त्याचे त्या पदयात्रेचे आयोजक हे आपले सद्गुरू ब्रह्मावधूत Swami Sumantashramji Maharaj आहेत. नमस्कार, धन्यवाद.